हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मिसेस Fouji काय बनवतात? तर आज काय बनवणार आहे बघा, आज स्पेशल असा मेनू असणार आहे. अगदी लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा जेव्हा मुलं आपली बीट बघा, ही जे बीट दिसते हे बीट मुलं खात नाहीत आणि त्यावेळेस मग त्याचा तुम्ही पराठा बनवू शकता किंवा अजून त्याच्या व्यतिरिक्त इझीमध्ये अगदी सोप्या सोपं काय बनवायचं तर बनवायचं असा छान असा भात बीटापासून. तर मुलांसाठी पौष्टिक तर आहेच आणि अगदी कमी वेळात झटपट होणार. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण हा देऊ शकता, short tiffin म्हणून तुम्ही देऊ शकता. अशी रेसिपी बनवत आहे. तर काय बनवायचं तर बीटाचा पुलाव पण म्हणू शकता किंवा बीटाचा भात, मसाले भात म्हणू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, मी बीट एक चिरून घेतलेलं आहे, बटाटा एक चिरून घेतला आहे, कांदासुद्धा एक चिरून घेतलेला आहे आणि 2-3 मिरच्या म्हणजे तुमच्या चवीनुसार जशी मुलं खातात तशा चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं वाटण टाकलेले आहेत आणि आता जिरे आणि मोहरी टाकायची आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे ह्याचे वेगळं काही टाकायचं नाही. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकू शकता. मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता त्यामुळे टाकलेला नाही. तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. सर्व पौष्टिक पदार्थ आहे त्याच्यामध्ये आणि मुलांसाठी अतिशय छान असा पौष्टिक हा भात म्हणू शकतो, पुलाव म्हणू शकतो, हा तयार होतोय. तर त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तांदूळसुद्धा घरचे आहेत बिना पॉलिशचे. हे पण तेलामध्ये परतून घ्यायचे आणि वरून तुपाची धार टाकायची, त्यामुळे अगदी छान फ्लेवर उतरतो आणि भात एकदम मस्त होतो. तर छान सर्व परतून घ्यायचं आणि भात पाणी टाकून शिजत ठेवायचा. तर आता भात छान शिजतोय बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असा भात छान शिजत आलेला आहे आणि बघा कलर किती छान लालसर उतरलेला आहे. ज्यावेळेस मुलं बघा आपले बीट खात नाहीत किंवा टिफिनला रोज काय द्यायचं आपल्याला, सगळं सर्व आईंना प्रश्न पडतो की आता मुलाला टिफिनला काय द्यायचं. तर तुम्ही असं जर शॉर्ट टिफिनला जर मुलाला पौष्टिक भाताची खिचडी म्हणा किंवा तुम्ही याचा पुलाव बनवून दिला तरी छान चालण्यासारखं आहे, कारण की सर्व पौष्टिकच आहे. आणि आता भात आपला शिजतोय, थोडंसं पाणी घालायचं लागेल असं घालून भात छान मोकळा शिजवून घ्या किंवा तुम्हाला जसं तुमची मुलं खातात, तुमची घरची मोठी माणसं खातात त्या हिशोबाने तुम्ही भात शिजवून घ्या. आता झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढायची आणि आता तोपर्यंत अगदी घरभर खमंग म्हणजे अगदी सुंदर असा वास सुटलेला आहे भाताचा. आणि हे तुम्ही भात छान अगदी तुम्ही सायंकाळच्या वेळी म्हणा किंवा मोकळ्या वेळेतसुद्धा बनवू शकता, कधीही बनवू शकता खाण्यासाठी. की याच्यासोबत जर पापड वगैरे असेल, लोणचं असेल तर अगदी उत्तमच, किंवा कुरडासुद्धा खाऊ शकता, छान लागतो. आणि अशा प्रकारे आपला हा भात छान तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं झाकण काढायचं आणि गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. बघा भात छान मस्त शिजलेला आहे. आता आपण काढून घ्यायचा आणि छान मस्तपैकी मुलांना खायला द्यायचा किंवा तुम्हीसुद्धा खा. आणि आम्ही हा भात खाणार आहे, तर या तुम्ही सर्वजण भात खायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी मस्त असा भात तयार.